नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक फेब्रुवारी आणि आज आपण पाहूयात की फेब्रुवारी महिन्यात राज्यातील कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. डिटेल अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पण त्या अगोदर जर आपण पाहिलं की जानेवारी महिन्यातही हवामान विभागाने राज्यात नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवली होती. मात्र प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर नगर, पुणे, सातारा, स-, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबई उपनगराच्या आसपास किंवा ठाण्याच्या आसपास सामान्यपेक्षा थोडासा जास्त पाऊस झालेला आहे. बाकी या ठिकाणी नाशिक असेल, सोलापूर, सांगली, कोल्हापूर असेल, सामान्यपेक्षा कमी पावसाची नोंद झाली आहे. इकडे जालना, त्यानंतर इकडे वाशिमचा भाग आहे, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर आणि गोंदियामध्ये सुद्धा सामान्यपेक्षा कमी पाऊस. रायगड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, धाराशिव, नागपूरमध्ये सुद्धा सामान्यपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. आणि ज्या रंगांमध्ये जे पांढऱ्या रंगात जिल्हे दाखवले त्या ठिकाणी जिथं हवामान विभाग पाऊस मोजतं त्या ठिकाणी तर पाऊस झालेला नाही या जिल्ह्यांमध्ये. मात्र काही ठिकाणी पाऊस झालेलाच आहे, पण तोही पाऊस नेहमीपेक्षा कमी होता. बाकी हवामान विभागात जो अंदाज असतो तो एकदम असं नाही की सांगितलं म्हणजे शंभर टक्के तसा राहील, त्यामुळे थोडाफार बदल होऊ शकत असतात आणि ते बदलसुद्धा हवामान विभाग वेळोवेळी कळवत असतं आणि आपणही आपल्या अंदाजामार्फत वेळोवेळी जे काय बदल होत असतात हवामानात ते तुम्हाला कळवत असतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्हाला सांगणार की हवामान विभागाचा अंदाज काय आणि आपला सुद्धा अंदाज काय आहे तो डिटेलमध्ये. पण त्यासोबत सुरुवातीला हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की सध्या अल निनोची स्थिती सक्रिय आहे आणि येत्या दोन ते तीन महिन्यानंतर हा अल निनो हळूहळू कमकुवत होऊन तो न्यूट्रल स्थितीमध्ये जाण्याची शक्यता आहे. सोबतच सध्या आपला जो इंडियन ओशन डायपोलमध्ये I U D आहे तो पॉझिटिव्ह आहे आणि तो आता येत्या एक दोन एक महिन्यामध्ये आता इथून पुढं न्यूट्रल स्थितीमध्ये येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी मान्सूनचा दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा जो काही पहिला असेल सर्वसाधारण अंदाज तो आपण लवकरच आपल्या चॅनलवरती प्रसारित करू. तोही व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा तो व्हिडिओ प्रसारित होईल त्याची तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळेल. बाकी जर आपण पाहिलं की हवामान विभागाने जो काही अंदाज दिलेला आहे त्यात सुरुवातीला राज्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही दिवसाचं तापमान आहे ते कसं राहील, तर या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. मॉडेलनुसार दिसतंय की इकडे धुळे नंदुरबारचा भाग आहे, नाशिकचा भाग आहे, पुण्यातील भाग आहे आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी, मग ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथपर्यंत दिवसाचं तापमान नेहमीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे फेब्रुवारी महिन्यासाठी. तसेच मराठवाडा विभागामध्ये मॉडेलनुसार जसं की सोलापूर असेल, बीड असेल, जालना असेल, हिंगोलीचा भाग आहे किंवा नांदेडचा भाग आहे किंवा पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या आसपासचे भाग किंवा चंद्रपूर, वाशिम तसेच भंडारा, गोंदिया याच्या आसपास किंवा नागपूरचा किंवा गडचिरोलीचाही का काही भाग असेल, या ठिकाणी तापमान नेहमीसारखंच पाहायला मिळेल. तसेच लातूर आणि धाराशिवचा काय भाग असेल किंवा सांगलीच्या काय भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडंसं दिवसाचं तापमान कमी राहण्याचा अंदाज मॉडेलनुसार दिसतोय. बाकी याच्यामध्ये बदल होऊ शकतातच. त्यानंतर जर पाहिलं की दिवसाचं तापमानानंतर पहाटे पडणाऱ्या थंडीचं जर बोलायचं झालं तर जानेवारी महिन्यातही आपल्याला जास्त काही थंडी जाणवली नाही आणि फेब्रुवारी महिन्यातही जवळपास असाच अंदाज आहे की जी काही थंडी आहे ती राज्यात सगळीकडेच तुम्हाला लाल रंग दिसतोय. मग पूर्व विदर्भापासून तिकडे कोकणापर्यंत सर्वच जिल्ह्यांमध्ये राज्याच्या जे काही थंडी असणार आहे ती कमी राहील. जे पहाटेचं तापमान असतंय ते नेहमीपेक्षा थोडंसं अधिक राहण्याचा अंदाज आहे. यानंतर जर आपण पाहिलं की थंडीच्या लाटांचं काय, तर डिसेंबर महिना गेला आणि जानेवारीही गेला, राज्यात अजूनही एकही थंडीची लाट आलेली नाही. हा काही थोडंसं तापमान काही ठिकाणी दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी नोंदलं गेलं आहे, पण अजूनही प्रॉपर अशी थंडीची लाट राज्यात आली नाही. आणि फेब्रुवारीचा जर आपण अंदाज पाहिला तर यात राज्यात त्या सांगितलंय की नेहमीप्रमाणे जशा थंडीची लाट किंवा सर्वसाधारण जसं तापमान असतं फेब्रुवारीमध्ये थंडीचं लाटेचं तशीच राहील. पण जर आपण पाहिलं की मध्य प्रदेशमध्ये नेहमीपेक्षा कमी थंडीच्या लाटा येण्याचा अंदाज आहे, म्हणजेच काय तर राज्यामध्येही थंडीच्या लाटांची शक्यता ही फेब्रुवारी महिन्यातही कमीच आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की पावसाचं काय आहे तर पावसाच्या बाबतीत हवामान विभागाने जो अंदाज दिलेला आहे त्यात विदर्भ आणि मराठवाडा किंवा उत्तर महाराष्ट्रात जरी पाऊस नेहमीपेक्षा जास्त दाखवला असला तरी आपला असा अंदाज आहे की विदर्भातील पूर्वेकडील भाग किंवा पश्चिम विदर्भात थोडासा भाग आणि लगतवरती मराठवाड्याचा भाग हा एवढाच भाग असू शकतो की ज्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये नेहमीपेक्षा थोडासा अधिक पाऊस पाहायला मिळेल. बाकी राज्यातील इतर ठिकाणी सध्या तरी विशेष अशा पावसाची शक्यता दिसत नाही. हा आपला वैयक्तिक अंदाज आहे. आणि हवामान विभागात जर आपण अंदाज पाहिला तर यानुसार गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नांदेडच्या काही भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, त्यानंतर इकडे लातूरचा भाग आहे किंवा बीड, परभणी, हिंगचा भाग राहिला, त्यानंतर इकडे नाशिकचा काही पूर्वेकडील भाग आहे, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचे भाग आहेत किंवा धुळ्याच्या आसपास, जळगावच्या आसपासचे भाग, तर या ठिकाणी पाऊसमान नेहमीपेक्षा थोडंसं जास्त राहण्याचा अंदाज हवामान विभागाच्या मॉडेलनुसार दिसतोय. तसेच मग इकडे संपूर्ण कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ते गोव्यापर्यंत किंवा इकडे पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या ठिकाणी नेहमीपेक्षा जे पाऊसमान आहे ते कमी राहण्याचा अंदाज आहे. एकूणच जसा आपला अंदाजही आहे की थोडंसं फक्त विदर्भाचा भाग आणि त्याला लागून मराठवाड्यात नेहमीपेक्षा थोडंसं जास्त मान पाऊस पावसाचं मा पाऊसमान थोडंसं जास्त राहू शकते. बाकी इतर ठिकाणी जरी हवामान विभागाने अंदाज दिला असला तरी तुर्तास तरी सध्या तरी असं वाटत नाही की इतर ठिकाणी पावसाची विशेष शक्यता जाणवेल. पण जर काय बदल झाला तर आपला चॅनल आहेच, ज्यामध्ये तुम्हाला वेळच्या वेळी हवामानाचे अंदाज पुरवण्यात येतील. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो.